नमस्कार, श्री swami samarth. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती आपल्याला जाळायच्या असतात, प्रज्वलित करायच्या असतात. यासोबतच या वाती कशा बनवायच्या आणि त्रिपुराच्या वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या किंवा घरी नाही बनवता आल्या तर तुम्ही काय करू शकतात. मुळातच ही संपूर्ण त्रिपुरारी पौर्णिमा हा जो दिवस आहे आपल्याला कसा साजरी करायचा आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. एकादशीपासून तर जवळपास पौर्णिमेपर्यंत देव दिवाळी आपण साजरी करत असतो. तर आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला पौर्णिमा कधी सुरू होते ते सांगते. पौर्णिमेचा प्रारंभ हा 4 नोव्हेंबर मंगळवारी रात्री 10:37 आहे आणि पौर्णिमेची जी समाप्ती आहे ती 5 नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी 6:49 आहे. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा जो काही सत्यनारायण आणि 750 वाती प्रज्वलित करण्याचा जो उपाय आहे तो आपल्याला बुधवारी 5 नोव्हेंबर संध्याकाळीच करायचा आहे. तर आता बघा, मी तुम्हाला सगळी माहिती डिटेल देते, फक्त व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. त्रिपुरारी पौर्णिमेला देव दिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं. यामागची पण एक कथा आहे. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. बाकीचे इतर दिवस जे न स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाहीत, त्यामागे पण एक कथा आहे. पण या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. तर त्या दिवशी पण आपल्याला एक उपाय करायचा असतो. सगळी माहिती मी तुम्हाला देईल. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचं काय, तर सगळ्यात पहिले सकाळी आपल्याला लवकर उठून आपली जे आंघोळ आहे वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य हा अमुक एक दिवशी दिला पाहिजे असं नाही, रोजच दिला पाहिजे, पण नाही जमत तर काही अमुक एक दिवस असतात तुम्हाला, त्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य हे दिल्याच गेलं पाहिजे. यानंतर देवांची आंघोळ करायची आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेव यांच्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. शिवलिंग स्वरूपात किंवा तुमच्या जर घराच्या जवळपास आसपास कुठे महादेवांचे मंदिर असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. घरीच तुम्ही महादेवाच्या शिवलिंगाचं पाण्याने, पहिले पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वकुवं वंदनात मृत्युक्षम यमामृतात या मंत्राचा जप करा. तुम्ही यूट्यूबला लावा चालेल. महादेवांच्या पिंडीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून ते तुम्हाला नंतर देवाऱ्यामध्ये पिंडीच्या जागी ठेवायचं आहे आणि त्याला तुम्हाला भस्म लावायचा आहे. त्यानंतर महादेवांच्या शिवलिंगाला तुम्हाला बघा हे अर्पण करायचं आहे बेलपत्र. त्यानंतर धोत्र्याचं फळ तुम्हाला मिळालं किंवा फूल, ज्या गोष्टी तुम्हाला मिळतील, पांढरे फुलं असो, बेलपत्र अर्पण करायचे आहे. जेवढे जास्त जमतील तेवढे तुम्ही बेलपत्र अर्पण करा. तुम्हाला धूप, दीप, दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे, ठीक आहे. आणि या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या एकाच दिवशी आपण भगवान महादेवांच्या शिवलिंगाला तुळस अर्पण करू शकतो, कारण या दिवशी हरिहर भेट सुद्धा असते. त्याचा सुद्धा इन डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे त्या माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे कालच. आता बघा, सगळ्यात पहिले म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी जसं आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून आपण रात्रीपर्यंत दिवे वगैरे लावले होते, पंत्या लावल्या होत्या, लाइटिंग, आकाशकंदील लावले होते, त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. आणि आता आपल्याला त्रिपुराच्या 750 वाती जाळायच्या आहे, तर या तुम्ही तुमच्या घरी सुद्धा करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते हा उपाय. तुमच्या इथे महादेवाचे कुठे मंदिर असेल तिथे पण करू शकता, त्यानंतर swami samarth महाराजांचे केंद्र असेल तिथे पण करू शकता, किंवा नाही आहे इतर कुठलं मंदिरच नाही आहे तिथे पण तुम्ही म्हणजे असेल जिथे काही तुम्ही करू शकता. आता बघा, 750 वाती आपल्याला जाळायच्या असतात. मग या एक एक समजा एक एक वात मिळून अशा 750 वाती मिळून हा एक वातींचा हा जुडगा तयार होतो. हे बघा जुडगा, कारण बघा प्रत्येकाने 750 वाती लावल्या तर एवढी जागा मंदिरामध्ये सुद्धा कमी पडेल आणि आपल्याला खरंच शक्य नाही आहे. एक व्यक्ती 750 वाती ज्या पंत्या जर तिथे लावल्या तर त्याला किती जागा लागेल आणि त्याच्यासाठी खूप वेळ पण लागेल. मग त्यासाठी तुम्ही घरीच बघा अशा एक एक वात, बारीक बारीक वात घेऊन तुम्ही 750 वातींची हे एकच वात करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर अशी मोठी मातीचं भांडं असेल किंवा मोठी पंती असेल जी दिवाळीला आल्या होत्या तुमच्याकडे, तर तशी पंती तुम्ही घ्यायची, तुम्ही दुपारनं घेऊ शकता. मी दिवाळीच्या वेळेस असं घेऊन ठेवते. तर माझ्याकडे एक मोठी पंती आहे, तर त्यामध्ये तुम्हाला किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला या मातीचा आदल्याच दिवशी गाईच्या ह्या ज्या संपूर्ण माती आहे गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवून ठेवायची आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर या 750 वाती तुम्हाला संध्याकाळी म्हणजे 5 तारखेला तुम्हाला संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात किंवा तुम्ही घरीच देवासमोर बसून सुद्धा तुम्ही जाळू शकता. आणि तुम्हाला कंटिन्युअस त्यावेळेस काय म्हणायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वरुकम वंदनात मृत्युमुखक्षीयमामृत. कंटिन्यू तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र यूट्यूबला लावला सुद्धा तरीही चालेल. आता बघा 750 दिवे तुम्हाला मिळाले नाही की 750 वाती तुम्हाला मिळाल्या नाही किंवा त्रिपुराच्या वाती तुम्हाला मिळाल्या नाही, तर तुम्हाला एक काम करायचं आहे.
पंत्या घ्यायच्या आहे. कमीत कमी दिवाळीच्या 5 पंत्या आहेत किंवा तुम्हाला बाजारात पण मिळतील. या दिवशी मातीच्या साध्या तुम्ही 5 पंत्या लावू शकता. घराच्या वेगवेगळ्या ठिकाणी तुळशीजवळ किंवा मुख्य दरवाजाजवळ, खिडकीमध्ये, देवाराजवळ अशा 5 वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ह्या 5 पंत्या जितक्या जास्त जमतील तेवढ्या पंत्या तुम्ही लावू शकता. नाहीतर या वाती मिळाल्या तर या वातीच तुम्हाला लावायच्या आहे. आणि या दिवशी आवर्जून अजून तुम्हाला एक मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा आणि जे पंती आहे तर ती तुम्हाला लावायची आहे. आपण दिवाळीला लावत होतो कारण बघा या दिवशी देव दिवाळी असते, पौर्णिमा असते आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची पूजा करतो. यासोबतच या दिवशी आपण बघा त्रिपुरारी पौर्णिमेला महादेवांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आतापर्यंत तुम्ही हे 750 वातींचा उपाय केला नसेल तर तुम्ही नक्की करून बघा, खूप खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय आहे हा. आणि पौर्णिमेला सत्यनारायण तुम्हाला सुरुवात करायचं असेल तर या पौर्णिमेपासून तुम्ही हे सुरुवात करू शकता. मग वर्षभरामध्ये बघा 12 पौर्णिमा येतात, तर दर महिन्याला पौर्णिमा असते, बरोबर. तर 12 सत्यनारायणच्या पूजा तुमच्या घरामध्ये होतात. सर्वात मोठ्यात मोठं संकट, अडचणी, दुःख संपवून टाकण्याची ताकद या सत्यनारायणच्या पूजेमध्ये आहे. फार मोठी अशी अजिबात नाही आहे. सत्यनारायणच्या पूजा विधीचं पुस्तक मिळतं, त्यामध्ये ती मांडणी कशी करायची, ती मांडणी करून पूजा करायला फक्त तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागतो. मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ पण शेअर करून देईल की सत्यनारायणाच्या पौर्णिमेची सत्यनारायण पूजा कशी करायची. तर बघा, आणि ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते तिथे विष्णूंची सेवा केली जाते. जिथे तिथे तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. म्हणून त्या घरामध्ये धनसंपत्ती कसलीही कधीही कमी पडत नाही. ठीक आहे. आता बघा या दिवशी तुम्ही अजून सेवा काय काय करू शकता, तर तुम्ही तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे, तर त्यावर तुम्हाला या दिवशी कुंकुमार्चन करायचं असतं. त्यानंतर त्यावर नवार्ण मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. श्री सुक्ताचा एक वेळ तरी तुम्ही पाठ म्हणा, विष्णू सहस्रनाम म्हणा, विष्णू सहस्रनामावली करा, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्यानंतर एक माळ किंवा जमल्यास 11 माळी तुम्हाला कार्तिक गायत्री मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. कार्तिक गायत्री मंत्र, मला हा मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे.
तर जमल्यास एक माळ किंवा 11 वेळेस तुम्हाला या मंत्राचा नक्कीच जप करायचा आहे. तर असा हा कार्तिक पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. 750 वाती तुम्हाला कशा प्रज्वलित करायच्या असतील तर त्याला ऑप्शन पण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. महिलांनो, पुरुषांनो सगळेजण ही सेवा करू शकतात. असं काही नाही की महिलांनीच करायचं पुरुषांनी नाही, असं काहीही नाही आहे. कोणीही सेवा करू शकतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सेवा नाही करत, उपाय नाही करत, मग काही चुका होऊ नका देऊ. कारण काय आहे, एका साईडला तर आपण सेवा करत नाही आणि मग दुसऱ्या साईडला अशा चुका केल्या तर मग आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीची पानंही तोडायची नाही आहे. त्यानंतर या दिवशी शक्यतोवर तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. यानंतर कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, अंडी, कांदा, लसूण या कुठल्याही वस्तूंचं सेवन करायचं नाही आहे. एक वेळ कांदा लसूण ठीक आहे, थोडंफार त्या गोष्टी चालतील, पण मांसाहार आणि अल्कोहोल वगैरे अशा गोष्टी तुम्हाला त्यांचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. यानंतर या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण होऊ देऊ नका. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचं तुम्ही प्रयत्न करा. ज्येष्ठांचा तुम्ही अनादर करू नका. भांडण, वाद या कटकटी या गोष्टींपासून तुम्ही दूरच राहा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला समजा तुमच्या घरात दारात कोणी काही मागायला आलं तर नक्की त्याला काहीतरी द्या. प्राणी वगैरे आलं, कुत्रं आलं, काहीही आलं तर त्यांना तुम्हाला काहीतरी खायला द्यायचं आहे. पाणी द्या. कोणी काही मागायला आलं तर रिकाम्या हाताने जाऊ नका देऊ. काहीतरी पाणी, अन्न काहीतरी द्या. 1 रुपया द्या, 5 रुपये द्या, काहीही द्या, पण त्यांचा अपमान तुम्हाला अजिबात करायचा नाही आहे. यानंतर या दिवशी देवदिवाळी असते, तर त्यामुळे तुम्हाला दिवसा झोपायचं नाही आहे. बिलकुल दिवसा झोपू नका, अजिबातही तुम्ही ही चूक करू नका. जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळे नियम पाळले होते त्याप्रमाणेच करा आणि दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही दान केलं ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि दान हे अमुक एकच दिवशी केलं पाहिजे. तसंच बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे वाहन हे मोर आहे, त्यामुळे 2 मोर पिसांचा आपल्याला उपायसुद्धा करायचा आहे. केंद्रामध्ये swami samarth महाराजांचा फोटो असतो, तर तिथे जाऊन तुम्हाला 2 मोरपिसं जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. किंवा तुमच्या इथे कार्तिक स्वामींचं कुठे आसपास मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला कार्तिक स्वामींना 2 मोराचे पीस अर्पण करायचे आहे. त्यांच्या चरणाशी स्पर्श करून अर्पण करायचे आहे. मनापासून कार्तिक स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यातलं एक मोरपीस जे आहे ते तिथेच वाहायचं आहे आणि एक मोरपीस तुम्हाला घरी घेऊन तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये किंवा घराच्या दक्षिण जी घरातली दक्षिण भिंत असते तिथे तुम्हाला लावायचं आहे. तर आता घरची जी दक्षिण दिशेची भिंत येते तर त्याला तुम्हाला ती नक्कीच लावायचं आहे. या गोष्टींमुळे खूप जास्त चांगला फायदा होतो. मुलांना त्यांच्या आपल्या घरामधले जे काही छोटे मुलं आहे त्यांना त्यांच्या अभ्यासात फायदा होतो, त्यांना त्यांच्या करिअरसाठी खूप त्याचा फायदा होतो, आयुष्यामध्ये त्यांची प्रगती होत असते. तर हे त्या मागचं कारण आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ पण मी तुम्हाला सगळे इन डिटेलमध्ये नंतर नक्कीच सांगेल. तर बघा, कळलं असेल तुम्हाला. आता पौर्णिमेच्या आपल्याला 750 वाती कशा जाळायच्या आहे, का कधी जाळायच्या आहे, कुठली सेवा करायची आहे, यासोबतच बघा त्रिपुरारी पौर्णिमेची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यांना संतुष्ट करून घेतले होते. मध्यरात्री इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला होता. तर वर मिळाल्यामुळे त्यांना सर्व देवदेवतांना अगदी सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतीक करता आलं नाही. शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरसुराचा वध केला आणि सर्व देवांना त्यांचं गेलेलं वैभव हे परत मिळवून दिलं. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवतांना अतिशय आनंद झाला होता आणि त्यांनी भगवान शंकराचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून या त्रिपुरारी पौर्णिमेला देव दिवाळी असं म्हटलं जातं. देवांप्रमाणे आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये 750 वाती जाळून दिवे लावून हा दिवस साजरी केला जातो. या वाती म्हणजेच या 750 वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती असतात. तसंच या दिवशी भगवान शिवांना शिवांचा अभिषेक घालून या वाती जाळल्यावर त्याची राख म्हणजे भस्म जे आहे ते काही जण पिंडीला लावतात आणि कारण भगवान महादेवांना भस्म हे अतिशय प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरसुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्यांचे भस्म आपल्याला शिवाला राखीच्या स्वरूपामध्ये लावण्याची ही खरी पद्धत आहे. तर ही त्यामागची एक कथा होती. तर अशा प्रकारे तुम्ही 750 वाती जाळून त्याची जी राख आहे तर ती तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल त्याला तुम्ही अर्पण करू शकता आणि उरलेली राख वगैरे तुम्ही झाडाजवळ, कुठल्याही झाडाजवळ तुम्ही टाकू शकता.
तर असा हा त्रिपुरारी पौर्णिमेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही सगळेजण नक्कीच साजरा करा, सांगितल्याप्रमाणे सेवा करा, उपाय करा. 100% तुम्हाला त्याचा आयुष्यामध्ये खूप जास्त फायदा होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. श्री swami samarth.